शरद पवार यांच्या भेटीनंतर Ajit Pawar यांनी देखील संतोष देशमुख यांच्या कुटुंबियांची सांत्वनपर भेट घेतली आणि माझ्यासोबत या ठिकाणी पाहिलं गेलं तर बरेच ग्रामस्थ, तुम्ही गावातलेच आहेत का? काय वाटतंय, अजित पवारांनी सांत्वनपर भेट दिली आहे, जी काही कारवाई होईल त्याच्यामध्ये कुणालाही हे केलं जाणार नाही, योग्य ती कारवाई होईल असं देखील अजित पवार म्हणतात, कसं पाहता?
आता तर ते गोष्ट ते बोलून गेलेत, पण आम्हाला असं वाटायला की त्यांनी अशी धावती भेट दिली की त्यांनी जी आम्हाला जे योग्य म्हणजे मागण्या होत्या आमच्या त्यांनी ऐकून घेतलेल्या नाहीत आणि त्यांनी आले आणि लगेच वापस गेले.
मागण्या काय काय आहेत?
आमच्या आरोपीला तात्काळ शिक्षा. आज 13-14 दिवस होत आलेत, अजूनही 3-4 आरोपी फरार आहेत. फक्त 4च आरोपी त्यांनी आतापर्यंत धरलेले आहेत.
बाकी
त्याच्या मागाला एक मुख्य आरोपी जे असून ते आम्ही मागणी केलेली ते त्याला बी पकडून लवकर आणा.
तुम्ही कसं पाहताय? तुम्ही स्थानिक मसाजोगमधलेच?
नाही नाही, आम्ही केचित आम्ही.
तुम्ही गावातले का? दादा, काय प्रतिक्रिया अजित पवारांनी भेट दिली, त्यांनी जे काय चर्चा केली तुमच्यासोबत त्याच्यावर समाधानी आहेत?
अजित पवारांनी चर्चा काय आमच्यासोबत केली नाही.
जे काय बोलले ते त्यांच्या बोलण्याच्या
नाही, बोलण्यावर तर आम्ही असमाधानी आहेत त्यांच्या बोलण्याबद्दल. एक तर येऊन आम्ही सकाळपासून त्यांची वाट बघतो, महिला इथं बोलण्यासाठी थांबलेल्या आहेत. आमच्या जखमीवर येऊन त्यांना मीठ चोळले, आमच्या समस्या जाणून घेतलेल्या नाहीत त्यांना अजिबात.
काय अपेक्षा आहेत?
काय गुन्हेगाराला कठोर शिक्षा झाली, फाशी बसतो झाली पाहिजे. पण प्रथम आमची मागणी अशी, धनंजय मुंडेला एक केसचा चार्जशीट दाखल होईपर्यंत कुठलंही पद देण्यात येऊ नये, कारण की ह्याच्यामध्ये हस्तक्षेप होण्याची शक्यता भरपूर दाट आहे. सगळे आरोपी हे त्यांच्या संबंधित आहे, त्यामुळं अजिबात त्यांना पद देण्यात येऊ नये.
अच्छा, तुमची काय प्रतिक्रिया? तुम्ही मसाजोगमधले?
हां.
काय प्रतिक्रिया अजित पवारांच्या भेटीनंतर?
काय साहेब, ऐकलंच नाही त्यांना आमचं. आम्ही फक्त अजितदादा एवढंच मागणी करणार होतो की जोपर्यंत हे कारवाई होत नाही तोपर्यंत कोणत्याही जे नेता XYZ आहे त्यांना पद न देण्याची एवढीच इच्छा आहे आमची गावकऱ्यांची. आणि त्यांच्यामुळं आम्ही त्यांना सगळ्यांना समजून सांगून ते 2 मिनिटात आले, निघून गेले.
प्रॉपर तुम्ही मसाजोगमधलेच? संतोष देशमुख आणि जे काही हे आरोपी आहेत यांच्यामध्ये कधी यापूर्वी वाद वगैरे झाला?
सर, कधीच वाद नाही झाला. तो माणूस असा होता की सगळ्यासाठी देव होता. लोकांसाठी तर समजा दारू सोडणं, कुणाच्या लग्नात हेल्प करणं, कुणाच्या आडी अडचणीला हेल्प पळून येणं, अशा त्यांना होतं. आणि ते कुणाची काय दुश्मनी होऊ शकते त्याच्यात, कधीच काहीच नाही. आणि लोक म्हणतात की या व्यवहारातून हे घात झाला. व्यवहारातून तर झालाच नाही सर. त्याचा जर व्यवहारातून जर झाला असला त्यांना चौकशी करावी. आम्ही जर मग आम्ही पूर्ण गावकरी पुन्हा त्यानंतर आम्ही पुन्हा नंतर तुम्ही एवढी इच्छा होत असेल तुमची तर विचार करून तुम्ही न्यायमंत्री होता, ते आम्ही XYZ म्हणतो आम्ही त्यांना.
आम्ही काय बोलावं त्यानंतर?
बाकी इतर पण तुम्ही पण मसाजोगमधलेच दादा?
मसाजोगमधलेच आहेत.
काय दादांनी सांत्वनपर भेट दिली आहे आणि काय अपेक्षा होती त्यांच्याकडून?
आम्हाला फक्त न्याय पाहिजे. बाकीचे आरोपी जे आहेत अंधारात बसलेले त्यांना पकडून आतमध्ये टाका. पक्षाशी काय घेणं देणं नाही. माणूस आमचा गेलेला आहे, काय घेणं देणं नाही पक्षाशी.
हा तपास जो ज्या पद्धतीने चालू आहे हा योग्य योग्य दिशेने तपास चालू आहे असं वाटतंय का?
जे न्याय पाहिजे योग्य दिशेने चाललेला नाही. मग 13 दिवसामध्ये फक्त 4च आरोपी पकडलेले आहेत. ह्यांना आले आणि नुसते तोंडाला पाणी पुसून गेले. कशाला आले होते मग इथं जेवायला? इथं सभा होती का? काही कार्यक्रम होता का काही? त्यांना सांगायचं ना बाबा असं करू तसं करू, काय सुद्धा बोलले नाही. तोंडाला नुसतं पाणी लावलं निघून गेले.
त्याच्यामध्ये दोन प्रकार आहेत, जसं की काल मुख्यमंत्री देखील म्हणाले एक खंडणीचा गुन्हा जो आहे तो या अगोदर दाखल झाला आहे आणि हत्या जी आहे हत्या प्रकरण जे आहे ते नंतर झालं.
आरोपीला लपविण्याचा प्रयत्न चाललेला आहे साहेब,
याचा कुठंतरी दोन्हीचं कनेक्शन वगैरे असू शकतं
असं नाही वाटत मला. पण आरोपीला लपविण्याचा प्रयत्न चाललेला आहे. ह्या गोष्टीमध्ये जे नेते आहेत ह्या नेत्याने सगळं काळजीपूर्वक बघितलं पाहिजे. आपले मराठा समाजाचे लोक आहेत. आम्ही रस्त्यावर 24 तास आंदोलन करू इथं मसाजोगच्या. आम्ही राष्ट्रीय राज्य महामार्ग अडून रस्ता बंद करणार आहे टोटल. मग तुम्हाला काय करायचं ते तुमचं तुम्ही ठरवा आता सगळेजण.
तर काय भावना आहेत? तुम्ही प्रॉपर मसाजोगमधलेच, काय जे दादांनी जे तुमच्यासोबत चर्चा केली, जे काय बोलले, तुम्ही त्याच्यावर समाधानी आहे?
हो, अजिबात नाही. दादा सत्ताधारी पक्षामधले आहेत, दादा उपमुख्यमंत्री आहेत. दादा फक्त इथं आले आणि न काही निर्णय देता, निर्णय म्हणजे काय, आतापर्यंत फक्त 4 आरोपी अटक आहेत, अजूनही 2-3 आरोपी अटक व्हायचे राहिलेले आहेत. आमची अपेक्षा दादाकडून एवढीच होती, त्या आरोपीला तात्काळ अटक करा.
अच्छा, जे आरोपी ज्या गुन्ह्यामध्ये नोंद आहेत त्यांना अटक होईपर्यंत तुमची म्हणजे लवकरात लवकर अटक करावी हीच मागणी.
हीच मागणी आमची. आम्हाला न्याय मिळाला, फक्त न्याय पाहिजे आम्हाला.
हे खरं तर वाल्मिक अण्णा कराड यांचं देखील नाव घेतलं गेलंय. मात्र काल मुख्यमंत्री जे आहेत ते विधान भवनामधून असं देखील म्हणाले खंडणीचा गुन्हा आहे तो अगोदरचा आहे आणि हे हत्या प्रकरण जे आहे ते नंतरचं आहे. तुम्ही एक नागरिक नात्यानं तुम्हाला असं वाटतंय का याच्यामध्ये कनेक्शन वगैरे आहे?
असू शकतं, असू शकतं, हेच असू शकतं, 100% असू शकतं.
त्या बाबतीमध्ये मी बोलतो तुम्हाला.
जोपर्यंत ह्या आरोपीला शिक्षा होत नाही, आरोपी गटत नाही, तोपर्यंत पालकमंत्री पद त्याला द्यायचं नाही, काय नाही. हे मसाजोगच्या ग्रामस्थाचं म्हणणं आहे टोटल. धनंजय मुंडेला पालकमंत्री पद द्यायचं नाही, काय नाही. आणि नाहीतर 24 तासाच्या आत रस्ता बंद करण्यात येईल राष्ट्रीय राज्य महामार्ग.
काय दादा तुमची काय प्रतिक्रिया असणार आहे दादांच्या भेटीने?
दादानं गावकऱ्याचा अपमान केलाय. जे दुःख झालंय त्या दुःखावर मीठ चोळून गेले दादा.
काय अपेक्षा होती दादांची?
अपेक्षा होते काहीतरी तपास कुठवर आलाय, त्या आरोपीला आम्ही अटक करू, काहीतरी बोलायला पाहिजे होतं त्यांना, ते काहीच बोलले नाही.
त्याच्यामध्ये दादा तर म्हणतायत की कोणालाही सोडलं जाणार नाही.
ते नुसते म्हणतात, मग त्यांना सांगायला पाहिजे ना.
खरं तर
नाही नाही, त्यांनी दादाने सोडलं नाही पाहिजे असं जे बोलले दादा, अजितदादा पवार, तर अजितदादा पवारला एवढं विचारा की किंवा चारच आरोपी अटक आहेत आणि तीनचा तपास का लागला नाही?
तुझी काय प्रतिक्रिया भाई, एक तरुण नात्याने?
आम्ही अजितदादाकडं आमचं खूप हे होतं त्यांच्याकडं, पण त्यांना काही प्रतिक्रिया दिली नाही. फक्त आता इथून पुढे एकच मला अजितदादा सांगणे की आता इथून पुढे तुमच्या सरकारी याच्यामधले एकही इथं नेता येऊ देणार नाहीत आम्ही, आणि आला तर आमच्या आमच्या पद्धतीने आम्हाला काय करायचं ते करू. कारण की भावना असतात माणसाच्या, त्यांना ऐकूनच घेतलं नाही काही तर करायचं काय सांगा. आज त्यांच्याच पक्षातले माणसं धनंजय मुंडे, वाल्मिक कराडे, ते विष्णू चाटे म्हणजे ते धनंजय ह्याचा वाल्मिक कराडचा मावस भाऊ आहे. त्यांना नुसतं हे काय करते तिकून मेकायचं, आता तुझं तुमचं आमचं रिलेशन असलं की त्यांना पद देऊन टाकते, सगळं ते रिलेशनवर चालू आहे सध्या इथं. मग आमचा सरपंच मेला, यांना विचारलं देखील नाही नेमकं झालंय काय, फक्त एवढंच की तुम्हाला मदत
जे आपले बीडचे पोलीस प्रशासन ज्या पद्धतीने तपास यंत्रणा तपास करतायत त्याच्यावर समाधानी आहेत का?
नाही नाही बिली
आरोपी आज नाही तर उद्या अटक होतील, मात्र त्याच्यावर समाधानी आहेत का?
आरोपीचं काय आज आज नाही तर उद्या अटक होतील, पण होतील कसे? जर हे सरकारमध्ये सगळं सरकार यांचं, आरोपी कसे अटक होतील? हे सरकार लपवून ठेवायला लागले आरोपीला असं आम्हाला वाटायला. आता अजितदादा इथून अजितदादा काही बाईट देत नाहीत, काय बोलत नाहीत, महिलाला ढकलतेत, हे करतेत, त्यांचे बॉडीगार्ड महिलाला ढकलतेत, मग करायचं काय सांगा मला तुम्ही. आता आमचं एकच म्हणणं आहे सगळ्यांचं, गावकऱ्यांचं, तर आमचं ठरलंय इथून पुढे एकही नेता येऊ द्यायचा नाही शासकीय, आणि आता आम्ही आंदोलनाची भूमिका घेणार आहेत लवकरच.
धन्यवाद. या ठिकाणी पाहिलं गेलं तर मसाजोग ग्रामस्थांच्या आलेल्या प्रतिक्रिया आणि त्यांनी केलेल्या आपल्या भावना व्यक्त. मात्र आणखीन काही अपडेट्स मिळतील का हे देखील पाहणं तेवढंच महत्त्वाचं ठरणार आहे. कॅमेरामॅन सूर्यदुज मीडिया, मसाजोग.